पहिला तर मी तुमचे आमच्या विद्यालयात स्वागत करतो. आम्ही पाचवीला असताना मराठीच्या पुस्तकात कठीण समय येता हा पाठ आम्ही शिकलो आहे. तेव्हापासून आमची आणि तुमची ओळख आहे. तुमची तुम्ही पाठपुस्तकात, वर्तमानपत्रात, काव्यसौंदर्यात व व्याख्यानात चांगल्या कविता आणि कथा लिहिलेल्या आहात. तर आम्ही मुलाखतीसाठी सुरुवात करतो.
सर, तुम्ही मोठे साहित्यिक आहात, तर या साहित्यिकची आवड तुम्हाला कशी निर्माण झाली?
मोठे साहित्यिक तुम्ही म्हणताय, पण मी स्वतःला विद्यार्थीच समजतो. विद्यार्थी होऊनच शिकण्यासाठी मी प्रयत्न करतो. खरं तर मला साहित्याची किंवा वाचनाची आवड नव्हतीच. माझ्या सरांना वाचनाची आवड होती. माझे सर आठवड्यातून महिन्यातून एखादं पुस्तक वाचायचे आणि आमच्या वर्गात येऊन आम्हाला ते दाखवायचे पुस्तक आणि म्हणायचे की मी हे पुस्तक वाचलं आहे, अमुक अमुक हे लेखक आहेत, हे कथानक आहे आणि अशी अशी ही कथा आहे, हे लेखक आहेत, हा नायक आहे, ही नायिका आहे. आणि हे वर्णन करत असताना ते इतक्या सुंदर पद्धतीनं सांगायचे की मला ते खूप आवडायचं. सरांच्याकडून ते पुस्तक घ्यायचं आणि एक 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 पान पलटी करत बघायचं आणि सरांच्याकडून ते पुस्तक घेऊन घरी जायचं. सरांनी जे पुस्तक वाचायला पंधरा दिवस लावले ते पुस्तक मी पाच दिवसात वाचत होतो. कारण कठीण शब्दांचे अर्थ आहेत ते सरांनी पेन्सिलनं मार्जिनमध्ये लिहिलेले असायचे आणि त्यांचा सारांश जो आहे तो एका कागदावरती चिठ्ठीवरती लिहून ते पुस्तकात घुसवून ठेवलेलं असायचं. मला अशी वाचनाची आवड लागली. मोठमोठे थोर विचारवंतांची पुस्तकं, आत्मचरित्र ही मी सरांच्या संगतीमध्ये वाचली. आजही मी जेव्हा एखादं पुस्तक वाचतो ना, तेव्हा त्या लेखकाला मी पत्र पाठवतो आणि त्यांना सांगतो की मी तुमचं हे पुस्तक वाचलं आणि मला ते खूप आवडलं, तुमचं खूप खूप अभिनंदन. एकच पत्र लिहितो, पण ते पत्र मिळाल्यानंतर तो लेखक इतका खुश होतो की त्याची इतर पुस्तकं पोस्टानं मला घरी येतात, तेही फुकट फुकट घरी येतात. आणि अशी पोस्टानं आलेली पुस्तकं आज माझ्याकडे खूप आहे. माझं स्वतःचं एक हजार पुस्तकाचं ग्रंथालय आहे, एक हजार पुस्तकाचं. माझ्या घरात पुस्तकं ठेवायला जागा नाही. तुम्ही जर माझ्या घरी कधी आलात ना, तर माझ्या बायकोच्या स्वयंपाकघरामध्ये भांडी ठेवण्याच्या रॅकमध्ये चटणी मिठाच्या बरणीबरोबर तुम्हाला पुस्तकच दिसतील. असा छंद तुम्ही सुद्धा जोपासू शकता. तुम्ही सुद्धा एखाद्या लेखकाला पत्र लिहा आणि बघा, तुम्ही सुद्धा अशी पुस्तकं फुकट मिळवू शकता आणि तुमचा संग्रह वाढवू शकता. धन्यवाद. यानंतर हा
सर, तुम्ही चांगले साहित्यिक आहात, चांगले व्याख्यान देता, तर आतापर्यंत कोणकोणत्या विषयावर व्याख्यान दिले?
पाठ्यपुस्तकामध्ये कठीण समय येता या शीर्षकाचा माझा पाठ आहे.
आणि विद्यार्थ्यांनी साहसी व्हावं, त्यांनी पालकांच्यावर प्रेम करावं, शिक्षकांचा आदर करावा, विद्यार्थ्यांच्यामध्ये जी अभ्यासाची भीती असते ती दूर व्हावी ह्या उद्देशानंच मी बोलत असतो. मला अनेक जण म्हणतात, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं आत्मचरित्र वाचलंय, आंबेडकरांचं आत्मचरित्र वाचलंय, तुम्ही का नाही बोलत? पण मी यावरती का बोलत नाही? कारण हे जर विषय मी घेऊन गेलो तर ठराविक समाजाचे लोक मला चिटकून बसतील आणि मला ते नको आहे. लेखक म्हणून सर्वसमावेशक पद्धतीनं मला जगता यावं म्हणून मी विद्यार्थ्यांचे विषय घेऊनच मी विद्यार्थ्यांशी बोलतो. धन्यवाद.
सर, तुम्ही मुलांचे मनोरंजन व प्रबोधन कसे करता?
मुलांचं प्रबोधन करायचं झालं तर एखादा गमतीचा किस्सा सांगायचा आपल्या आयुष्यामधला, एखादी कविता सांगायची. माझ्यासुद्धा कविता आहेत, विडंबन कविता. मुलं गंभीर होतात कधी कधी प्रसंग सांगताना, आईवडिलांचे दुःखी प्रसंग सांगताना गंभीर होतात. मग त्यांचं मनोरंजन अगदी त्यांना पूर्ववत मूड आणण्यासाठी मी एखादी विडंबन गीत म्हणतो आणि मग ते पूर्ववत मुलं खुश होतात आणि बरं वाटतं त्यांना. असं करतो. त्यानंतर
सर, तुम्ही भरपूर साहित्य लिहिले आहे, त्यातले प्रकाशित साहित्य कोणते?
सध्या माझी अकरा पुस्तकं आहेत, तीन कथासंग्रह आहेत, तीन कविता संग्रह आहेत. माझ्या गावची डॉक्युमेंटरी सैनिकी परंपरेचं गाव हे मी दोन भागात लिहिले. माझं गाव हे सैनिकी परंपरेचं आहे. Army, navy, air force, police दलाच्या माध्यमातून माझ्या गावचे लोक देशसेवा करतात. आत्तापर्यंत अठरा लोक हे वेगवेगळ्या लढाईमध्ये शहीद झालेत आणि दिल्लीनंतरचं सुंदर स्मारक हे माझ्या गावात आहे. माझ्या गावामध्ये पाच स्वातंत्र्य सैनिक होते, त्यामध्ये आझाद हिंद सेनेचे दोन प्रत्यक्ष नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याबरोबर ज्यांनी काम केलं अशी माणसं माझ्याबरोबर होती. या सगळ्यांचे फोटो संकलित केले, माहिती गोळा केली आणि ते पुस्तक मी घराघरात दिलं. माझं हे पुस्तक नरेंद्र मोदींच्या ग्रंथालयात आहे, त्यांच्या सचिवाचं मला पत्र आहे, त्यांच्या ग्रंथालयात माझं पुस्तक आहे. अशी पुस्तकं आहेत. सध्या मी मुलांच्यासाठी लिहिलं आहे अलाउद्दीनचा नवा चिराग. मुलांना मोबाईलचा नाद लागला आहे, पण मोबाईल ही खूप चांगली गोष्ट आहे. ज्ञानात भर घालण्यासाठी जर त्या मोबाईलचा उपयोग केला तर तो चांगला आहे, परंतु आपण त्याचा दुरुपयोग करायला लागलेलो आहोत म्हणून समस्या निर्माण झालेल्या आहे. मोबाईल हा खरं तर मी अलाउद्दीनचा नवा चिराग म्हणतो. तुम्ही तुम्ही बघितला असाल अलाउद्दीनचा चिराग, त्याच्यावरती हात घासला की जीन यायचा, राक्षस यायचा आणि म्हणायचा हुकुम मेरे आका, आणि तो सांगेल ते काम ऐकायचं. फरक इतकाच की या मोबाईलमधून राक्षस बाहेर येत नाही, परंतु कल्पना करा त्या मोबाईलमध्ये काय काय आहे, सगळं आहे. तुम्ही मोबाईलला प्रश्न गुगलवरती टाईप करा, तुम्ही तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतात. मी एखादं पुस्तक वाचायला पूर्वी ग्रंथालयात जात होतो, पण आता मोबाईलवरती टाकलं, लेखकाचं नाव टाकलं की पुस्तकांची लिस्टच येते. तुम्ही कुठलंही पुस्तक लोड करून घेऊ शकता, कधीही वाचू शकता. या चांगल्या गोष्टी आहेत त्या मोबाईलमधून शिकल्या पाहिजेत. परंतु त्याच्या आता सध्या मुलांना रील बघणं, घाणेरडे फोटो बघणं ह्या सवयी लागल्यात, परंतु यापासून मुलांनी सावध राहिलं पाहिजे. या विषयाचा एक अलादीनचा चिराग.
हा, अशी अकरा पुस्तकं आहेत. धन्यवाद.
सर, सध्या आपण कोणकोणत्या विषयावर पुस्तके लिहिली आहेत?
कविता संग्रह आहे वेगवेगळ्या विषयांचा. हराकी नावाची माझी एक कादंबरी आहे, हराकी म्हणून, की अंत्ययात्रेमध्ये वेगवेगळ्या पद्धती असतात, वेगवेगळे संस्कार असतात, त्यामागच्या भूमिका काय आहेत, पूर्वीचं गाव कसं असायचं, आत्ता गाव कसं बदललेलं आहे, मग जुन्या नव्याची तुलना करत काय चांगलं होतं, ही मांडणारी एक हराकी नावाची कादंबरी मी अशी लिहिली. असे विषय आहेत.
सर, तुम्ही मुलगाच पाहिजे म्हणून हे पुस्तक लिहिले आहे. ते पुस्तक मी वाचले आहे. तर हे पुस्तक लिहिण्यामागील उद्देश कोणता?
छान, अतिशय सुंदर प्रश्न विचार. तुझं मी खरं तर अभिनंदन करतो बरं का. छान, अगदी मस्त प्रश्न विचारलास. मुलगाच पाहिजे म्हणून सध्या स्त्री भ्रूण हत्येचं थोडंसं प्रमाण कमी आहे, परंतु अगोदर जास्त होतं. पण मुलगी जन्माला येण्यामध्ये स्त्रीला जबाबदार धरलं जातं आजही. परंतु विज्ञान काय सांगतं की एक्स आणि वाय, स्त्रीची गुणसूत्र ही एक्सच असतात आणि पुरुषाची गुणसूत्र मात्र वाय आणि एक्स असतात. परंतु वाय आणि एक्स जेव्हा एकत्र येतो तेव्हा मुलगा जन्माला येतो आणि एक्स एक्स जेव्हा जन्माला येतात तेव्हा मुली जन्माला येतात. पण यामध्ये स्त्रीचा काय दोष आहे? स्त्री ही जमिनीसारखी ना. तुम्ही एखाद्या जमिनीमध्ये ज्वारीचे बीज पेरले तर ज्वारीच उगवणार ना, मका नाही उगवणार. ही सांगणारी पार्श्वभूमी त्या कथेमधून घेतली आहे. मुलगाच पाहिजे म्हणून एक प्रबोधन करायचं होतं मला त्यातून, आणि तो विषय चांगला चालला. मग काही मुलांनी त्या गॅदरिंगमध्ये ही नाटिकासुद्धा सादर केली. हा प्रबोधनाचा एक विषय होता म्हणून ते आपण केलं. धन्यवाद.
सर, तुम्ही आई आई असते आणि ही कथा तुम्ही लिहिली आहे, ती मी वाचली आहे, वाचून छान वाटली. त्या कथेबद्दल आजच्या पिढीला तुम्ही काय संदेश संदेश देऊ शकाल?
आई आई असते ही मला मी नुकतीच लिहिलेली कथा आहे. पोलीस स्टेशनमध्ये मी गेलो होतो एकदा आणि एक पालक मी बघितले होते, ते रडत बसले होते. मी त्यांना विचारलं की बाबा तुम्ही काय का आलाय, तर मी त्यांना ओळखत होतो पोलीस स्टेशनमध्ये. तर इन्स्पेक्टर साहेबांनी त्यांना बोलवलं होतं. का बोलवलं होतं? तर मला माहीत होतं की ह्या जोडप्याची मुलगी एका तिराहित माणसाबरोबर पळून गेली आहे आणि त्या मुलीनं आईवडिलांच्यावरती केस घातली आहे. का केस घातली आहे? तर मी माझ्या पसंतीनं लग्न केलेलं आहे आणि माझे वडील रागीट आहेत, माझी आई वेडसर आहे आणि मला यांच्यापासून संरक्षण द्या, माझ्या नवऱ्याला धोका आहे आणि संरक्षण द्या म्हणून तिनं अर्ज केला होता. पण प्रत्यक्ष साहेबांना जाऊन भेटून सांगितलं की हे खोटं आहे, आई चांगली आहे, हा हा काय रागीट नाही आहे, मला माहिती आहे म्हणाले, हा रागीट नाही, सगळं चांगलं आहे, परंतु एका वकिलाच्या सल्ल्यानुसार हिनं अर्ज केला आहे, त्यामुळे आम्हाला कारवाई करायला लागेल. आणि त्या पालकांनी रडत रडत आपला मंजुरीनामा लिहून दिला की आमची काहीही हरकत नाही, यांनी यांच्या पद्धतीने प्रपंच करावा. ही जी आईवडिलांच्यावरती जी परिस्थिती आलेली होती ती मी आई आई असते, मुलांनी कितीही चुका केल्या तरी आई आई असते, बाप बाप असतो, हा विषय मी त्या कथेमधून मांडला. धन्यवाद.
सर, तुमची सुनीता आणि वनिता ही कथा वाचली, तर या कथेबद्दल आम्हाला आणखी काय सांगू शकता व त्यांच्या क कथेमधील आई आणि गुरुजीबद्दल काय सांगू शकता?
सुनीता आणि वनिता ही माझ्या आईची कथा आहे. माझी आई ही एकच दिवस शाळेत गेली, पण आम्ही ज्या ज्यावेळी आजोळी जातो त्या त्यावेळी तिची शाळा पाहायला जातो आणि आमच्या आजोबांना विचारतो की तुमच्या गावातली इतकी चांगली शाळा आहे, इतके चांगले शिक्षक आहेत, माझी आई अडाणी कशी काय राहिली आणि आम्हाला म्हणते तुम्ही शाळेत जा, कशी काय राहिली? तर आमच्या आजोबांनी सांगितलं की हिचं नाव नारळ फोडून शाळेत घातलं होतं, परंतु पहिल्याच दिवशी गुरुजी हिला रागावले आणि हिनं एक दगड फेकून गुरुजींना मारला आणि पळून घराकडे आली. दगड असा तसा मारला नाही, गुरुजींचा डोळाच फुटला, रक्तबंबाळ गुरुजी आणि ते आंधळे झाले, गुरुजी आंधळे झाले. तेव्हापासून आमची आई कधीही शाळेला गेली नाही. तिच्या डोक्यात शाळा आणि शिक्षक यांच्याविषयी भीती. पण आम्ही भाई बहीण भावांनी ठरवलं होतं की आपण गुरुजींना जाऊन भेटायचं. गुरुजींच्या घरी गेलो, सांगितलं आम्ही आम्ही असे असं आहोत, आमच्या आईने तुम्हाला खाऊ दिलाय. ते अगदी घाबरेच म्हणाले, तुम्ही धोंडाबाईच्या लेकी, तुम्ही धोंडाबाईच्या पोरी, आता काय माझा दुसरा डोळा फोडता का काय? पण सरांना आम्ही समजून सांगितलं की आमच्या आईला पश्चाताप होतोय. त्यावेळेस ते सर, ते गुरुजी म्हणाले, अरे पश्चाताप तर मला पण होतोय, पहिल्याच दिवशी तिला रागवायला नको होतं. आणि सरांच्याही डोळ्यात अक्षरशः अश्रू ढळाले आणि त्यांनी पट्टी जी डोळ्यावरती बांधली होती, चाळीस वर्षानंतर त्या निर्जीव झालेल्या डोळ्यामधून पहिल्यांदा अश्रू ढळला त्यांचा आणि त्यांनी डोळ्यावरची पट्टी काढली आणि डोळ्यावरती हळूच हात असा फिरवला आणि त्यांच्या लक्षात आलं की चाळीस वर्षानंतर आज आपण दुसऱ्याही डोळ्यानं आपल्याला दिसायला लागलेलं आहे. आणि ते इतके आनंदित झाले, इतके आनंदित झाले, मला दोन्ही डोळ्यांनी दिसायला लागलेलं आहे. आणि ही जी कथा आहे ती मी सुनीता आणि वनिता या नावानं छान बऱ्याच शिक्षकांचे मला फोन येतात ही कथा वाचल्यानंतर बरं वाटतं. धन्यवाद.
सर, मी तुमची दहा रुपयाचे भांडवल ही कथा वाचली, छान वाटली. तर या कथेबद्दल आणखी काय सांगाल?
वाचनाचा छंद कसा लागावा त्याचं एक छोटंसं उदाहरण आहे. माझे वडील मला वर्तमानपत्र खरेदी करू द्यायचे नाहीत, ते हिशोब घालायचे.
एक रुपयाला एवढा, तर तीस दिवसाचे तीस, वर्षाचे किती, एवढे आम्हाला परवडत नाही, मी तुला देणार नाही. मग म्हणलं दहा दहा रुपये तर द्या मला. दहा रुपये दिले. मी जाऊन शेजारच्या काकांच्या इथली वर्तमानपत्रकाची रद्दी खरेदी करून आलो. वर्तमानपत्रक काका विकायचे. न जाता त्या संकटातून बाहेर पडण्याचे कोणकोणते मार्ग आहेत हे शोधलं पाहिजे. आणि मार्ग नसतील तर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग तयार करावा लागतो. ही सांगणारी कथा कठीण समय येता हा पाठ आहे. खरं तर हा विषय घेऊन लेखक आपल्या भेटीला या उपक्रमाच्या माध्यमातून पश्चिम महाराष्ट्रातल्या जवळजवळ मी एकशे नव्वद शाळांच्या आसपास भेटी दिलेल्या आहेत. एकशे नव्वद. तुमचं हे साहित्य संमेलन आणि तमदलगेची शाळा जर विचारात घेतली तर एकशे एक्क्याण्णव नंबरची शाळा. नव्वद हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांशी मी संवाद साधला आहे. नव्वद हजारपेक्षा जास्त. मला खूप चांगले चांगले शाळा, चांगले चांगले विद्यार्थी भेटले, कथा कविता लिहिणारे विद्यार्थी भेटले. मला सांगायला निश्चित आवडेल की शिक्षकांचं खरं तर मी आज या तुमच्या मंचवरून मी अभिनंदन करतो, कारण शाळा महाविद्यालयामधून जी वाचन संस्कृतीची, लेखन संस्कृतीची जी चळवळ उभी केलेली आहे ही चळवळ खूप मोठी झाली आहे. आणि मनोहर भोसले हा या चळवळीतूनच निर्माण झालेला एक विद्यार्थी आहे. मनोहर भोसले हा विद्यार्थी. खरं तर ज्ञानाचं हे क्षेत्र मुक्त आहे, यामध्ये गरिबी श्रीमंती बारीक मोठा काहीही संबंध नसतो. ज्याच्याकडे योग्यता आहे, ज्याच्याकडे पात्रता आहे, ज्या तो धडपडतो तो या क्षेत्रामध्ये यशस्वी होतो. मी तुम्हाला सांगू इच्छितो, सांगलीजवळ कर्नाळ नावाचं एक गाव आहे, कर्नाळ. त्या गावामधला सचिन पाटील नावाचा एक युवक गेल्या तीस वर्षापासून अंथरुणात पडून आहे. आणि त्याला नववीत असताना, दहावीत असताना बैलगाडी पळवायचा छंद, गवताचा बिंडा भरायचा आणि तो गाडीतनं पळवून आणायचा. अशी गवतानं भरलेली गाडी त्याच्या अंगावरून गेली आणि तो कायमचा अधू झाला. कमरेच्या खालून त्याचं त्याचे अवयव हे निकामी झाले, त्याला शाळाच बंद झाली त्याची. पण पुस्तकाच्या सानिध्यात राहून वाचता वाचता त्याला लिहायला लागलं. त्याची कितीतरी पुस्तकं चांगली चांगली त्यानं लिहिली. त्याची कष्टाची भाकर नावाची एक कथा एम एच्या पुणे विद्यापीठाच्या एम एच्या अभ्यासक्रमात आहे. तो हा युवक सचिन पाटील गेली तीस वर्ष अंथरुणात पडून आहे, पडून. कष्टाची भाकर नावाची कथा त्याची एम एच्या अभ्यासक्रमात आहे. असेच एक शेगावचे एक कवी आहेत, महादेव बरोटे नावाचे. लहान असतानाच या बाळाला पोलिओ झाला आणि हे चाळीस वर्ष झाली असेच घसटत जमिनीला फिरतात. ती तीन चाकाची गाडी त्यांना घेतली आहे आणि ते अशा हंडेल मारत गावातून फिरतात. त्यांनासुद्धा पुस्तकाचा इतका छंद लागला. शाळा कधी बघितली नाही बरं का. पुस्तकं, वाचन, लेखन, इतकी सुंदर सुंदर कथा कविता लिहितात. फुलपाखरू नावाची त्यांची कविता इयत्ता पहिलीच्या अभ्यासक्रमात आहे. आणि हे आहेत माधव महादेव बरुटे, अपंग आहेत. गेली बेचाळीस वर्ष शेगावमध्ये फिरतायत. बेचाळीस वर्ष. फुलपाखरू नावाची अतिशय सुंदर कथा. इचलकरंजीमध्ये भंगार गोळा करणारा अशोक जाधव नावाचा एक विद्यार्थी, खूप गरीब अशोक जाधव, भंगार आईवडिलांच्या बरोबर भंगार गोळा करत फिरणार, पण अभ्यास केला, तो शिक्षक झाला. त्याचं भंगार नावाचं पुस्तक शिवाजी विद्यापीठानं एम एच्या अभ्यासक्रमात घेतलं आहे. भंगार गोळा, हे शिक्षक जरी असले अजून भंगार गोळा करतायत, अजून भंगार गोळा करतायत आणि भंगार गोळा करणाऱ्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करतायत. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की कुणालाही या क्षेत्रामध्ये काम करता येतं, तुम्हालाही करता येऊ शकतं. मी समडोळीमधल्या शाळेमध्ये गेलो होतो. समडोळीचे अनेक विद्यार्थी आलेत कविता सादर करायला, क-, कथा सादर करायला. मला समडोळीमधली शाळा अतिशय आवडते. त्या शाळेमधला गौतम पाटील नावाचा एक विद्यार्थी तो कविता करतो. नामदेव माळी सरांनी त्याचं पुस्तक काढलं. मगाशी उल्लेख झाला, सरांनी केला, गौतमच्या कविता नावाचं इतकं सुंदर पुस्तक आहे. या पुस्तकाला महाराष्ट्र शासनाचा सगळ्यात मोठा पुरस्कार मिळाला आहे. पन्नास हजाराचं बक्षीस आहे. किती सुंदर पुस्तक आहे. हा किती छोटासा विद्यार्थी आहे. माळी सरांनी पुस्तक काढलं आहे. मला सांगलीमधली एक विद्यार्थिनी भेटली, सोनाली गावडे नावाची. या विद्यार्थिनीला डायरी लिहायची सवय आहे. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत एखादी अविस्मरणीय जर घटना घडली तर ती लिहून ठेवते. आणि माझी दैनंदिनी या शीर्षकाखाली तिनं पुस्तक काढलं. ही डायरी आहे, डायरी. या पुस्तकाला पन्नास हजाराचं बक्षीस, महाराष्ट्र शासनाचं सर्वोत्कृष्ट पुस्तक म्हणून याचा, याला, याचा गौरव आहे. या पुस्तकाचं वैशिष्ट्य असं आहे की आपण बोलता बोलता एखादा शब्द हिंदी बोलतो, इंग्रजी बोलतो, ही जी भाषाशैली आहे ती भाषाशैली जशीच्या तशी तिनं लिहिली आहे, जशीच्या तशी. अलीकडचे नवलेखक आहेत ना, चांगले चांगले मोठे मोठे, हे अशा पद्धतीनं लिहायला लागलेत सध्या. मला भार्गव श्रीमद बडगुर्जर नावाचा एक जळगाव साहित्य संमेलनामध्ये मी गेलो होतो आणि मला इयत्ता चौथीचा विद्यार्थी भेटला, श्रीमद बडगुजर नावाचा. त्याचं पुस्तक निघालं होतं, कळसुबाईचा शिखर चढताना मला आलेले अनुभव त्याने लिहिले. चौथीमध्ये शिखर चढला होता. महाराष्ट्रातलं एव्हरेस्ट म्हणून ओळखलं जाणारं हे शिखर, त्यानं आपले अनुभव लिहिले हे पुस्तक, आणि तो मला तिथं मला भेटला. हे पुस्तक हे पुस्तक मी वाचलं, मला इतका आनंद झाला. पण हे पुस्तक कुणी काढलंय माहीत आहे का? हे पोहाळ्यातून निघाले, निकाडे सरांनी काढले हे पुस्तक. विद्यार्थी जळगावचा, निघालं कोल्हापूरमधून. किती सुंदर पुस्तक आहे. भार्गव येळेकर नावाचा एक नागपूरचा विद्यार्थी पहिल्यांदाच मुंबईला गेला. माझा मुंबईचा प्रवास नावाचं पुस्तक काढलं, अतिशय सुंदर पुस्तक, खूप चर्चा झाली महाराष्ट्रात याची. हे पुस्तक सरांनी काढलंय, निकाडे सरांनी काढलंय पुस्तक. मल्हार जाधव नावाचा कोल्हापुरातला मला एक विद्यार्थी भेटला, इयत्ता चौथीचा. या विद्यार्थ्याला सवय काय आहे माहिती आहे का? एखादी गोष्ट जर ऐकली, एखादी गोष्ट जर वाचली तर त्या गोष्टीला अनुसरून तो चित्र काढतो, किंवा एखादं चित्र बघितलं तर त्याला अनुसरून तो एखादी कथा लिहितो. आणि मल्हारच्या गोष्टी या शीर्षकाखाली नामदेव माळी सरांनी त्याचं पुस्तक काढलं आणि हे इतकं सुंदर पुस्तक, अशा अशा छोट्याशा छोट्याशा कथा आणि छोटंसं छोटंसं पुस्तक, हे चित्र, हे पुस्तक महाराष्ट्र शासनाच्या जी ग्रंथालयाची सूची असते ना, त्या सूचीच्या यादीमध्ये हे पुस्तक आले. किती सुंदर आहे. असं तुमचं सुद्धा पुस्तक विद्यार्थी मित्रांनो येऊ शकतं. म्हणून तुम्ही सुद्धा लिहा, तुम्ही सुद्धा वाचा. तुम्ही वाचायला लागलात ना, तुम्हाला आपोआप सुचायला लागेल. मी तुम्हाला आश्चर्याची गोष्ट सांगू का? इयत्ता सहावीच्या अभ्यासक्रमामध्ये झाड नावाची कविता आहे, झाड, आणि कवित्री आहे सोनाली फुपरे. गडचिरोलीमधल्या कापरा मेथड नावाचं छोटंसं गाव आहे, गडचिरोलीमध्ये कापरा मेथड. आणि इयत्ता सातवीपर्यंतच्याच वर्गात चारच खोल्या आहेत, त्यातच एका वर्गात दोन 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 वर्ग भरतात. आणि त्या शाळेमधल्या इयत्ता पाचवीमध्ये शिकणाऱ्या या मुलीची कविता सोनाली फुपरे, तिची सहावीमध्ये झाड नावाची कविता निवडली गेली. आश्चर्य तुम्हाला वाटेल, ही मुलगी पाचवी पास होऊन ज्यावेळी सहावीला गेली ना, हिच्या शिक्षकांनी हिची कविता हिलाच शिकवली, हिलाच शिकवली, हिचीच कविता. किती मस्त आहे बघा उदाहरण. असं तुमची सुद्धा कविता तुमच्या अभ्यासक्रमात लागू शकते, म्हणून तुम्ही लिहा. तुम्हाला खरंच खूप खूप शुभेच्छा आहेत. आमच्या वेळी हे असं काही नव्हतंच.
आम्हाला एक कविता सादर करायची म्हणलं तर कुठलं तरी कविता कवी संमेलन शोधायला लागायचं. मी गडहिंग्लजच्या कवी संमेलनामध्ये एस टीनं गेलो होतो, एस टीनं. अशी सुविधाच नव्हती. तुमच्यासाठी तुमच्या शाळा, तुमचे शिक्षक हे किती चांगलं व्यासपीठ निर्माण करून दिलं आहे. या व्यासपीठाचा तुम्ही खरं तर फायदा उठवला पाहिजे. तुम्ही वाचलं पाहिजे, तुम्ही अभ्यास केला पाहिजे. लिहा. तुम्हाला शुभेच्छा आहेत. पुन्हा प्रश्न एक निर्माण झाला आहे, घ्या.
सर, जे साहित्य तुम्ही लिहित आहात पण प्रकाशित नाही, ते कोणत्या विषयावर आहे याचं जरा मार्गदर्शन करू शकाल?
मी आत्तापर्यंत ज्या ज्या शाळा पाहिल्या ना, एकशे नव्वद शाळा पाहिल्यात, परंतु दुर्दैवानं मला सांगावंसं वाटतं, हाताच्या बोटावर मोजण्या इतपतच मी चांगल्या शाळा पाहिल्या. आणि मी पाहिलेल्या सुंदर शाळा या शीर्षकाचं मी एक पुस्तक काढतो आहे. ज्या सुंदर शाळा आहेत ते पुस्तक मी काढतो आहे आता, आणि आहे त्या मार्गावरती मी संकलन करून ठेवलं. मी काय पाहिलं, कसं पाहिलं, मला काय आवडलं, याचं एक पुस्तक माझ्या मी पाहिलेल्या सुंदर शाळा या विषयावर मी लिहून ठेवलं, करणार आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. बराच वेळ झाला आपण बोलतोय आणि कुणाला काही प्रेक्षकांच्या मधून प्रश्न असतील तर निश्चित विचारा. खरं तर मी स्वतःला भाग्यशाली समजतो की मला एक टोपण नाव मिळालं, हे कमी लोकांना मिळतं. धन्यवाद.
सर, तुम्ही अनेक साहित्य हाताळलात, तर मुलांच्या मनोरंजनासाठी काय लिहित आहात?
मुलांच्या मनोरंजनासाठी म्हणण्यापेक्षा मुलांच्या प्रबोधनासाठी विषय हे सध्या प्रबोधनाचेच घेतलेत आपण. सकारात्मक विचार त्यांच्यासमोर मांडायचे हे विषय सध्या मी निवडलेले आहेत. माझं येणारं जे बारावं पुस्तक आहे ते अशा मुलांच्यासाठी सकारात्मक विचार घेऊन त्यांना प्रेरणा देणारं अशा पद्धतीचंच पुस्तक आपण लिहितो. पुढचा प्रश्न झाले? धन्यवाद. खरं तर प्रश्न संपलेले आहेत आणि प्रेक्षकांमधून कुणाला काही विचारायचं असेल तर नक्की विचारू शकता. हे नववं विद्यार्थी साहित्य संमेलन दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा आणि राष्ट्रीय विद्यालय तमदलगे यांच्या विद्यमानं हे आयोजित होत आहे. खरं तर तुम्हा सर्वांचं, सहभागी विद्यार्थ्यांचं, शाळांचं मी अभिनंदन करतो. विशेष धन्यवाद देतो की तुम्ही मला यामध्ये सहभागी करून घेतलं. खरोखर मला अतिशय आनंद वाटला. आनंद एवढा वाटला की ते गुवाहाटीला गेलेले शहाजी बापू होते ना, ते गुवाहाटीला गेल्यावर कसे म्हणायचे, तसं मला इथं आल्यानंतर व्हायला लागलंय. काय झाडी, काय डोंगार, काय शाळा, सगळं कसं ओके. खूप खूप सुंदर शाळा आहे बरं का. मनोहर पवार सर, मला अतिशय आनंद वाटला. खरं तर मला विचारायचं होतं की इयत्ता पाचवीचे आणि सहावीचे विद्यार्थी यामध्ये कोणी सहभागी झालेत का? असतील तर हात वरती करा. पाचवी सहावी. कठीण समय येता हा पाठ तुम्हाला शिकवलाय, शिकवलाय का? कुणी मला सांगू शकेल का कठीण समय येता या पाठामधून आपण काय बोध घेतलाय? कुणी सांगू शकेल? हा हा कठीण समय येता हा जो पाठ आहे या पाठामधून आपण काय बोध घेतला?
कोणतरी संकटात असल्यास त्याला मदत करणे.
अतिशय बरोबर होतं, तुझं अभिनंदन कर. खूप खूप सुंदर. ह्याबद्दल तुला माझा पेन बक्षीस आहे.
ए तलवारीसारखा घे, तलवारीसारखा. <laughs> पुढे या सर, सर पुढे या.
अभिनंदन तुझं. अरे, एका लेखकाचा पेन मिळायचं एवढं सोपं.